राज्य सर्व दुःखाय कल्पते. राजा त्या ठिकाणी दुःखी होता आणि राजा दुःखी असताना एके दिवशी शिकार करण्याकरता राजा जंगलामध्ये गेला. शिकारीला जंगलामध्ये गेल्याच्या नंतर अनेक कारणं रामजन्माचे सांगितलेत, पण हे नाथ महाराजांनी सांगितलेलं कारण मी आपल्या पुढं मांडतोय. त्यावेळेला राजा शिकारीला गेला आणि शिकारीला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी बस आम्रवृक्षावर बसला गेला. दिवसभर शिकार मिळाली नाही. सांजाच्या वेळेला राजा बसत बसलेला आहे. एक मुलगा त्या ठिकाणी आई वडिलाला तहान लागली, पाणी आणण्याकरता कमंडलू घेऊन त्या ठिकाणी आलाय. बुडबुड कमंडलूच्या शब्दी ध्वनी निघेन सन्निधी. नाथ महाराज म्हणतात बुडबुड बुडबुड कमंडलू बुडवला आणि त्याच्यातून बुडबुड आवाज आला. राजा आम्रवृक्षावर बसलेला होता. राजानं बाण लावला. राजाला वाटलं कुणीतरी सावज आला असावं, पण तो बाण सावज आला नाही, हरणाला नाही, तर श्रावणाला लागला गेला. शर आला तो धावून आला काळ, विवळला श्रावण बाळ. ही आई गे दीर्घ फोडूनी हाक, कसा जाऊनी पडला झोक. या राजाची श्रवणी पडता कानी, हृदयाचे झाले पाणी. आला या निर्मळ वाणी, कालग बग भरोनी झारी. तू परत फिरे तो तुमचा शराला, काउरात ऋतुनी बसला. बाण श्रावण बाळाला लागला गेला. मी खाली आलोय, तुझं नाव? माझं नाव श्रावण आहे. तुझं नाव? माझं नाव दशरथ. नाव ऐकून होतो राजा तुझं. मरतोय राजा मी तुझ्या बाणानं, पण माझी शेवटची इच्छा आहे, माझ्या आंधळ्या मायबापाला पाणी नेऊन तेवढं पाज. श्रावण गतप्राण झाला. हातामध्ये कमंडलू राजानं घेतला आणि राजा जंगलामध्ये गेला. मायबाप बोलत नव्हते, मायबाप रडत होते. श्रावणा श्रावणा, पावलाचा आवाज ऐकला. मायबापाजवळ पाणी दिलं. त्यावेळेला मायबाप म्हणतात, श्रावणा बोल ना, आज तर पाणी नाही पिणार, तू बोलल्याशिवाय पाणी नाही पिणार, श्रावणा बोल ना. राजा काहीच बोलत नाही. मायबाप म्हणतात, श्रावणा जोपर्यंत तू बोलणार नाहीस तोपर्यंत तुझ्या हातचं पाणी नाही पिणार आम्ही. नाईला झाला माझा, मला बोलावं लागलंय. मी सांगितलंय तुमचा श्रावण माझ्या हातून दगावला गेलाय. तू कोण आहेस? मी राजा आहे. मग तुझा राजा आहेस तर आमचा राजा कुठे आहे? आमचा राजा कुठे आहे? काय सुंदर आहे. त्यावेळेला त्यांनी सांगितलं, तुमचा राजा माझ्या हातून दगावला गेलाय. आंधळ्या मायबापाने शाप दिला, राजा एकुलत्या एक आंधळ्या मायबापाचा आधार संपवलास, नकोय तुझं पाणी, मरतो आम्ही पुत्रयोगानं. आणि मायबापाने त्या ठिकाणी हा शाप दिला, राजा मरतो पण तुला शाप आहे, आमचा आधार संपवलास ना, तुझ्या सुद्धा अंतकाळाच्या वेळेला एकही मुलगा तुझ्या जवळ नसणार आहे. तुला चार पोर असतील पण एक बी मुलगा तुझ्या जवळ नसेल.
अंतकाळी काही नवता, अंतकाळी काही नवता.
अंतकाळी एकही नव्हता, अंतकाळी एकही नव्हता. चौघे पुत्र राया दशरथा, अंतकाळी एकही नव्हता, अंतकाळी एकही नव्हता, अंतकाळी एकही नव्हता.
हा हा चौघे पुत्र त्या दशरथा, अंतकाळी एकही नव्हता. चार पोरं राजा दशरथाला, पण मरायच्या टायमाला एक तुझ्या जवळ नसेल. खिन्न झाला, ऐका ना, राजा खिन्न झाला आणि वशिष्ठ गुरुकडे गेला. बोल नका आता, ऐका. वशिष्ठ गुरुदेवाकडे गेला आणि वशिष्ठाकडे गेल्याच्या नंतर सांगितलं, गुरुदेव नाराज आहे, काय झालं? एका साधून शाप दिलाय. ऐका ना, ऐका ना, काय शाप दिलाय राजा तुला? शाप असा दिलाय, एकही मुलगा तुझ्या अंतकाळाला तुझ्या जवळ नसेल. वशिष्ठ गुरुदेव आता नाचायला लागले, नाचतायत गुरुदेव. राजा म्हणतोय, गुरुजी मला शाप झालाय आणि तुम्ही नाचताय. राजा कधी कधी साधूच्या शापानं सुद्धा माणसाचं कल्याण होत असते. राजा राजा बरं झालं राजा, सात जन्म तुझ्या प्रारब्धामध्ये मुलबाळ नव्हतं राजा, आता एका साधून शाप दिलाय, तुला मुलगा होणार आहे राजा, मुलगा मुलगा होणार आहे. हा एक नाही राजा, तुला चार मुलं होणार आहेत. काय म्हणताय महाराज? हा राजा तुला चार मुलं होणार आहेत. काय करावं लागेल? त्यासाठी पुत्र कामेष्टी यज्ञ करावं लागेल. कोण करेल तो यज्ञ? तो फक्त रामेश्वर छोटे आपलं हे शृंगी ऋषी करू शकताय. शृंगी ऋषी खाली बघायला म्हणून म्हणलं वरी तरी बघेल, बरोबर आहे का नाही? शृंगी ऋषी करू शकतायत. शृंगी ऋषीला बोलवण्यात आलंय. अहो शृंगी ऋषीला बोलून आणलं आणि शृंगी ऋषीला बोलून आणून यज्ञाची तयारी केली. राजा त्या ठिकाणी यज्ञ यज्ञाला बसलेला आहे, तिन्ही राण्या बसवलेल्या आहेत आणि शृंगी ऋषी आता त्या ठिकाणी आहुती देत आहेत. सगळे देव लोक बघतायत, सगळे देव स्वर्गामध्ये एकत्रित झालेले आहेत. आणि आता त्याच वेळेला त्या वेळेला यज्ञ भगवंत प्रगट होत आहेत आणि यज्ञ भगवंत हातामध्ये प्रसादाचा कुंभ घेऊन येत आहेत. त्याचे काही अनेक भाग केले जातले. एक भाग पिंडघारीने झडपिला, अंजनीने तो सेविला. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. अजून पाच सहा दिवसांनी ते, बरोबर आहे का नाही? आणि आज त्या ठिकाणी हे तीन भाग कैकेयीला, सुमित्रेला, कौशल्याला देण्यात आले. आणि त्याच वेळेला आजचाच तो दिवस आहे, नऊ महिने नऊ दिवस पूर्ण झाले. आणि आजच्या दिवशी अयोध्येच्या नग झाले की अयोध्येच्या नगरीमध्ये रामप्रभूचा त्या ठिकाणी अवतार झाला. दुपारी बरोबर बारा वाजता. उत्तम हा चैत्र मास,
उत्तम
ऋतू वसंताचा दिवस, ऋतू वसंताचा दिवस,
ऋतु वसंताचा दिवस, ऋतु वसंताचा, ऋतु वसंताचा दिवस,
शुक्ल पक्ष ही नवमी,
शुक्ल पक्ष ही तिथी,
उभे सुरवर ते योमी, उभे सुरवर ते योमी,
उभे सुरवर देव, उभे सुरवर देव, उभे सुरवर देव, उभे सुरवर देव.
माध्यान्नाशी दिनकर, पळभरी होय स्थिर, पळभरी. सूर्य थांबलाय आता.
पळभरी होय स्थिर, पळभरी होय स्थिर.